आणि तर तुम्हाला हा कॉल मोदी सरकारच्या योजना बद्दल आपली प्रतिक्रिया पक्षासाठी खूप महत्वाची आहे आणि आपल्याला किंवा तुमच्या कुटुंबातील को इतर कोणालाही प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत लाभ आहे ला काय सर हो, आपल्याला हे जाणून आनंद होणार आहे की मोदी सरकारने सुरू केलेल्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत आतापर्यंत तीन कोटी एकाहत्तर लाख गरजू कुटुंबांना घरे देण्यात आलेली आहे आणि तर लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला पाठिंबा देणार काय पाठिंबा द्यायला काही हरकत नाही मॅडम ओके पण थोडस माही ऐकता का बोला सर बोला आता सोयाबीनचे दहा हजाराचे भाव चार हजार सोयाबीन नाही चाललं हा ओके हा सर आणि तुमचं मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारचं काय केंद्र सरकार कोण ना म्हणा तुम्ही मोदी सरकार एकट्याच नाही मॅडम ते केंद्र सरकार म्हणा तुम्ही तुमचं चुक चुकून राहिला ना मीडियावाल्याचं चुकते तुमचंही चुकते तुम्ही केंद्र सरकार मोदीच मोदीचं एकट्याच आहे काय आतापर्यंत आतापर्यंत माझा आतापर्यंत आम्ही बीजेपीला वोटिंग केलं ओके तुम्ही हा कॉल रेकॉर्डिंग होत असेल ना हा कॉल हा कॉल अधिक वरच्या वरिष्ठाने पाठव राहिले ते म्हणा दहा हजाराचा सोयाबीन चार हजाराने चाललं नाही हे मागे किती वाढून राहिले काय तुमचा काय काय म्हणता तुम्ही भाजपला पाठिंबा देतो अरे भाजपने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमचे लेखरबाई घेऊन आम्ही आत्महत्या करून टाकेल पण भाजपला मतदान नाही दे आम्हाला आमचं आम्हाला जगणं मुश्किल करून टाकलं तुमच्या सरकारने नाही शेतकऱ्याला काय काय शेतकऱ्याला ध्यान आहे मोदी सरकारचं पण मोदी सरकार मोदी सरकार एकट्याच आहे का ते केंद्र सरकारचं करून काही गल, गलत बोलून राहिलो का तुम्ही सांगा सर नाही सर तसं काही नाही आहे तुमची एक योजना इतका म्हणजे असं करता की असं वाटून राहिल तुम्ही काय लोकांना आणि काय नाही काय देतात आमचे आमचेच पैसे मोदी सरकार खाऊन राहील आता हजाराचं सोयाबीन आज चार हजाराने घेऊन नाही राहिलो मार्केटमध्ये कोणी आम्हाला आम्हाला काही जीव आहे ना आमचा बोलत असेल ना बरोबर आहे सर तुम, तुम्ही ज्या लोकांच्या प्रतिक्रिया सांगायला पाहिजे तुम्ही की लोकांच्या प्रतिक्रिया येतात बा ते हो सर आम्ही तुमची प्रॉब्लेम पुढे पर्यंत सांगू आणि सर आम्ही जेवढ्या पण तुमच्या समस्या आहेत आम्ही सर समस्या पण सांगू मॅडम मला तुम्ही माझ्या बहिणी सारख्या ओके काय म्हणतो माझी बहीण काय तुम्ही काय याला काही विषय नाही तुम्हाला काय शिकून जसं सांगते असं तुम्हाला बोलायला लागते पण ह्या जे आमच्या आमचे आम्ही जे आत्म्यातून बोलून राहिलो हे तुम्ही गोरे कळवाय पाहिजे की हे लोकांची अशी नाराजगी आहे म्हणून ते झालं का ते गॅस दिला म्हणून झालं का आज आज मी विचक्राचा मालक आहो मी विशक्कर जमीन व्हायचं मॅडम हां सर आम्ही विशक्कर जमीन व्हायचं आता शिवसंक्रांतचा कार्यक्रम झाला आमच्या घरच्या भांडण आमच्या घरच्या लोकांचे दागिने बँकेत गळा आहे अजून आमच्या जण सोडलं नाही होऊन राहिले आम्हाला शंभरपट्टी सोयाबीन झालं दहा हजार आमचं सोयाबीन गेलं असतं केवळ किती रुपया सोयाबीन झालं असतं आज चार हजार रुपयानं सोयाबीन घ्यायचं काम पडून राहिलं सोडलं होतं का आमच्या इथं बरोबर आहे सर तुमची गोष्ट विचार करा म्हणजे मोदी सरकार मोदी सरकारचा काही काही शिक्का नाही लागेल बद, बदल बदलणार आहे ना पंतप्रधान केंद्र सरकार म्हणा ना तुम्ही केंद्र सरकार आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा केंद्र सरकारची योजना म्हणा ना मोदी तर त्याच्या काही एकट्याच्या घरचं आहे नाही का हो सर तसं काही नाही आहे आणि सर तुमची पर प्रॉब्लेम पर्यंत सांगू तुमच्या मोदी सरकारने तुमच्या या सरकारने मतदान केल्यापेक्षा आम्ही आमच्या लेकरून आणि मरून जाऊ पण तुमच्या सरकारने मतदान करणार सर तशी काही गोष्ट नाही आहे या सरकारनं सर, शेतकऱ्याला परदेश शेतकऱ्याला कॉल लावा तुम्ही शेतकऱ्याच्या तोंडातून हेच नाही नाही तुम्ही आज लोक जरीपासून माझं मतदान पडलं मॅडम मी आता पंचेचाळीस वर्षाचा आहोत मी आज आता लोक बीजेपीला मतदान दिलं याच्यानंतर बीजेपीला जर मतदान दिलं तुम्ही झाडाला फाशी खाशी घेऊन मरेल पण मतदान नाही देईल बीजेपीला ना। ना। इतकं शेतकरी इतकं इतकं शेतकऱ्याचं ते म्हणजे त्याला काही समजूनच नाही कांद्यावर बंदी काही समाटे मार्ग झाले की चुकून आणला नेपाळ मधून आणा कांद टमाटे नेपाळ मध्ये नेपाळमधले शेतकरी वैद्य या भारतातले शेतकरी वेळेत काय काय काम होतं तुमचं कांद्यावर बंदी निर्यात बंदी लावायची ते नेपाळमधून तमाटे आणले आता ते मेन मान म्हणून चुर आण पण चुरीच्या भाव ताखा कापटून म्हणा ओके ओके ठीक आहे सर तुमची जी प्रॉब्लेम आम्ही पुढे पर्यंत सांगू आणि सर ते तुमचे मत आहे सर तुम्हाला ज्यांना पण द्यायचे असेल तुम्ही देऊ शकता आम्ही काही जबरदस्ती नाही करत आहोत जबरदस्ती केल्यावर त्या बीजीपीला मतदान दिल्यापेक्षा मी भी सांगून आलो तुम्हाला आम्ही फाशी घेऊन बरोबर त्याला मतदान नाही देऊ आणि पण मॅनमॅनवरून चूर आणली तुम्ही त्या तेरा हजार सहाशे पन्नास रुपयात चूर पडली अजच्या शेतकऱ्याला दहा हजार द्यायला बोलून नाही राहिले तुम्ही प्रत्येक शेतकऱ्या प्रत्येक शेतकऱ्याची हेच प्रतिक्रिया येईल मॅडम तुम्हाला मार्केटमध्ये हा चूर घेऊन आलो कटाऊन मानून राहिलो आम्ही आम्ही कटायला या सरकारने तर लाईच कटायला आम्ही ओके ओके ठीक आहे सर तुमची अशी म्हणजे विधानसभा काय आहे सर हे मूर्तीजापूर ओके ओके अकोला सांगा गणेश स्वतः के माय नाव समज सांगा ईडी सीबीआय पाठवत असेल तर त्या पाठवून मागणी ते ईबीसी सीबीआयची धौस देते ना कोणाला बी आणि त्या मला पाठवून चल दाखवतो माझ्याकडे किती कर आहेत ओके सर तुमची जेवढे पण प्रॉब्लेम आम्ही सांगू सर पुढेपर्यंत धन्यवाद डायरेक्ट माझ्या हो सर हो